मंडळी, मी DISHANT JADHAV, आपला DISHANT JADHAV VLOG या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. आणि आजचा आपला विषय म्हणजे आज आपण लाकडातील मध काढणार आहोत. तर आपल्या मागे एक झाड तोडलं आहे, कारण जे की घरावरती आलं होतं, तर त्याने तोडलं आहे ते. तर आता तिकडे आपण जातोय, तिकडे मध आहे त्याच्यामध्ये. तर मित्रांनो चला, तर हा आता एकदम पावसाला पण सुरुवात झाली. आता आपण त्याला अवकाळी पाऊस असं नाही म्हणू शकत, कारण चार पाच दिवस सतत पाऊस पडतोय आता आणि पावसाळ्याला सुरुवात सुद्धा झाली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर मित्रांनो आता जातो, सर्वीकडे पूर्ण हिरवं हिरवं करून टाकलंय. तर चला, मागे ना माकडं आलेत, माकडं बघायला सुद्धा मिळतात तिकडे मागे आहेत. तर मित्रांनो आता पाऊस पडलाय ना, तेव्हा ती माकडं एकदम अशी जवळजवळ आलेत, कारण त्यांना माहिती आहे आता लोक बिया वगैरे पेरणार, तर ते लोक पण इकडे जवळच येतात. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो माकडं. तर हे बघा तिकडे समोर बसलेत खाली, एवढं जवळ जाऊन सुद्धा ते पळत नाही. तर चला मित्रांनो, तर जातो मध काढायला, आपलं काम करायला. चला, इकडे आपले शेत आहेत सर्व. आता नाचणी वगैरे फुलं वगैरे लावायची सुरुवात होईल काही दिवसाने, कारण अजून नक्षत्र सुरुवात नाही झाले, रोहिणी नक्षत्र. आणि इकडे मस्त आपल्या गुरांना पण चारा वगैरे झालाय, गवत मस्त, तर गाय बैल. आणि आता जरा उगाडी टाकली म्हणजे पाऊस गेलाय, सकाळपासून रिमझिम रिमझिम पाऊस लागत होता. आणि इकडे मस्त हिरवं हिरवं गार करून टाकलं एकदम. असं आपला गाव आहे इकडे पूर्ण. तर एक नंबर व्ह्यू झालाय. चला जातो आता मध काढायला. झाडं वगैरे पूर्ण पाळवलीत आता, एकदम मस्त हिरवीगार झालीत पूर्ण. आता मे महिना पण संपायला आलाय, तर आता पावसाळ्याला सुरुवात झाली आहे. तर चला मित्रांनो इकडे पण समज, कारण जी घरावरती आली होती. तर चला, इकडे पाऊस पडला तर आता भाज्या वगैरे पण व्हायला सुरुवात झाली आहे. तर इकडे मला एक भाजी दिसते टाकल्याची, आमच्याकडे याला टाकला अशी टाकल्याची भाजी अशी म्हणतात. तर हे बघ, तर अशी इकडे भाजी रुजली आहे टाकल्याची. तर तुमच्याकडे काय बोलतात मला एक कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अजून खूप प्रकारच्या भाज्या असतात, आता त्या झाल्यात नाही अजून, तर झाल्या तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. तर आता जातो मी तिकडे मध काढायला, तर चला जाऊया मित्रांनो. आलोय मी आणि ते झाड आहे ते आमच्या घराच्या मागेच आहे. चला, तर मित्रांनो ह्याच्यामध्ये आहे, ते तोडून ठेवलं झाड, तो तिथे होता. तर चला तर काढून घेऊया. मध आहे पण अर्धा मगाशी सुद्धा काढला आहे. तर इकडे आहे मध्ये, ह्याच्यामध्ये आहे, त्याचे अंडे आहेत त्यांची, आणि अर्धा तिकडे आहे त्याच्यामध्ये. तर चला मित्रांनो आता काढून घेऊया आपण. तर ह्याचं ह्या झाडाची पानं घेऊया आपण मध काढायला. तर त्याची एक खोरा बनवूया. तर चला इकडे एक खोरा बनवून घेतलाय पानापासून. तर मित्रांनो त्याला खाली इकडे पण मागे काटा लावलाय आणि मित्रांनो आता आपण मध काढतो त्याच्यामध्ये. तर चला हे बघा इकडे मध अर्धी तिकडे आहे, त्याच्यामधून पण आपल्याला काढायची आहे थोडी. तर चला मध काढतो इथे मी. तर हे बघा पूर्ण खाली येतोय मध पूर्ण. तर ते पण काढून घेऊया पूर्ण, मग दाखवतो तुम्हाला. मध बघा किती आहे, मला दिसतंय की नाही माहीत नाही. तर हे बघा पूर्ण आतमध्ये पूर्ण मधनी भरला आहे तो, आणि मास्क पण फिरतायत. हे बघा असं पूर्ण हे मध तुम्हाला खायचं असेल ना तर गावालाच मिळणार आहे तुम्हाला मध. असं बाहेर ते ओरिजिनल नाही भेटणार, डुप्लिकेट, पूर्ण ओरिजिनल आहे. हे बघा पूर्ण भरलं आहे ते. तर मित्रांनो काढून घेतो आधी. चला आपल्याला मध भेटले इथे, अजून आहे खूप पण मी काढत नाही आता. तर इकडे अंगा बिंगावर सगळी सांडली आहे. तर चला मित्रांनो हे बघा मध गावची. तर चला मित्रांनो आता मध वगैरे सगळं खाऊन झालं आहे. आणि मित्रांनो एक तुम्हाला सांगतो की मध खाल्ल्यावरती लवकर पाणी नाही प्यायचं, जेणेकरून नंतर पोटात दुखतो. आणि मित्रांनो मध मधाचे पण खूप प्रकार आहेत. अं, झाडामधलं मध आणि परत अजून झाडावरती पण असतात, मध्ये मध्ये त्या पोळ्या असतात मोठे मोठे, पाकळ्यावर बोलतो ना आपण ते. तर मित्रांनो त्या सहजासहजी म्हणजे असं काढत नाही, लाकडामध्ये त्या मास्क असतात ते असं चावत नाही, त्या फक्त अंगावरती अशा नाचतात. आणि ज्या झाडावरती असतात त्या खूप चावतात, मग मोठे मोठे फोड वगैरे काढून ठेवतात. असे खूप प्रकार आहेत मधाचे पण, मधाच्या पोळ्यांचे. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटले कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका मित्रांनो. तर मित्रांनो चला तोपर्यंत टाटा बाय बाय, स्वतःची काळजी घ्या आणि मित्रांनो चला.